हाय फ्रेंड्स, मी अनिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर काम हे आवरलं आताच, जेवण केलं आणि नंतर मग लक्षात आलं शुक्रवारचा आमच्या इकडचा बाजार होता, ती भाजी आणलेली नीट करायची राहिलेली आहे, त्यामुळं मी आता भाजी नीट करत बसली. आणि अजून कोथिंबीर पण राहिली निवडून ठेवायची. तर बघा किती मोठी पेंडी आणली कोथिंबीरची, हिरवी आधी कॅरी बॅगमध्ये ठेवली नाही त्यामुळे जरा सुकलेली दिसते. आणि तुमचं काय चाललंय, झालं का जेवण यूट्यूब फॅमिलीचं? आणि आमची चिंगू पण बसली बघा इथं. चिंगू तू जेवली का? नाही जेवली? मग उपाशीच आहे का सकाळ धरून? <laughs> नाही होय. मग आता कोणी खाल्ली चपाती? आता चपाती कोणी खाल्ली? तू खाल्ली? अगं बाई, अगं बाई, कशी लाडाला येते या, कशी लाडाला येते आहे का? घर मी घरच्या घरी बनवलेलं आहे. म्हणजे बघा कशा पद्धतीने सगळं ॲडजस्ट झालेलं आहे त्यामध्ये. तर देवघर तर काय आणलं नव्हतं आम्ही, तर बघा असं ठेवलेलं आहे आणि बघू शकता किती छान पण वाटतंय सगळं ॲडजस्ट वरच्यावर. म्हणजे घरामध्ये अडचणी असतात त्यासाठी मी असं ठेवलेलं आहे आणि किती भारी पण वाटतंय, सगळं ॲट अटॅच त्याच्यामध्ये झालेलं आहे. तर बघा वरती बाळूमामा आहेत, परत त्यांची मिसेस पण आहेत, वर स्वामी समर्थ पण आहेत आणि इकडं आपलं जेजुरीचा खंडोबा पण आहे. ती तुळजापूरची आई आहे आणि ती महालक्ष्मी आहे माता. तर बघा किती छान दिसतंय. आणि पहिलं जे होतं ते इथं असं अडकवलेलं होतं खिळं ठोकून. बघा अजून पण एक खिळा आहे तिथं, इथं एक खिळा ठोकलेला होता आणि नंतर इकडं एक, इथं एक होता, ह्याच्यामध्ये एक होता आणि इथं एक होता वरती खिळा. तर असं वेगळं वेगळं ती मला बरोबर नव्हतं वाटत, त्यामुळं मग मी असं अचानक माझ्या डोक्यात कल्पना आली. आता हे कॅरेट तर होतंच शिल्लक घरी आणि मग म्हणलं असं काहीतरी जुगाड करावा आपण देव मंदिर आणेपर्यंत.
तर देवमंदिरापर्यंत तर हे असंच ॲडजस्ट केलं मी आणि छान पण वाटतंय, मला तर खूप छान वाटतंय. म्हणजे असं इकडं जे वेगळं वेगळं होतं फोटो, एक वरती एक खाली, असं म्हणजे जसं खेळ होतं त्या पद्धतीनं ते अडकवलेलं होतं फोटो. आणि नंतर मग असं एकत्र ठेवलं सगळं. तर बघा, म्हणजे ते बाळूमामांचा मोठा फोटो असल्यामुळं ती वरती ठेवला आहे. ती काय बसत नव्हता, बसत होता पण सगळी जागा आटत होती त्यालाच. आणि नंतर मग ती वरती ठेवला, डोकं चालवलं मी, मिस्टरांनी मी सकाळी केलं आहे ॲडजस्ट ही. आणि हे सगळं मांडून वगैरे देवपूजा ही केली. आणि बघा इथं सगळं सामान पण बसते, उदबत्ती लावायचं स्टँड, हे कापूर वगैरे, काडेपेटी. आणि इथं वरती उदबत्ती ठेवली वरती इथं इथं बघा, म्हणजे सगळं ॲडजस्ट वरच्या वरच बसते सगळं सामान दे देवपूजेसाठी लागतं ते. आणि कसं वाटलं कसं नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.